नमस्कार, मी पत्रकार नितीन धावडे आज तुमच्यासोबत आहे. आज माझी ड्युटी आहे पत्रकाराची, लाईव्ह टेलिकास्ट देतो मी तुम्हाला. तर का कोणत्या, तर आज संजीवनमध्ये इलेक्शन लागतंय. लोकशाहीचा जो जागर आहे तो आमच्या शाळेमध्ये आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला या मतदानाचा अधिकार आहे आणि तो आम्ही आतापासूनच त्यांच्यावरती हे संस्कार देतोय. तुम्ही पाहताय संजीवनचा युट्यूब चॅनल आणि पाहूया आजचे प्रतिनिधी, लोकशाही, मतदान, उमेदवार, मतदान अधिकारी, मतदानाचे निरीक्षक आणि ह्या सगळ्या चालवणाऱ्या सिस्टममध्ये आमची शाळा, आमचे विद्यार्थी कशा पद्धतीने लोकशाही करतायत आणि कशा पद्धतीने मतदान ही प्रक्रिया अभ्यासतायत. तर पाहूया आज संजीवनमध्ये मतदानाचा दिवस आहे. तर पाहूया आज पाहूया सहावीच्या विद्यार्थ्यांच्या मधला उमेदवार इथं दिसत आहेत मला. अं, तुमचं नाव कसं आहे?
माझे नाव नीरज लव गायकवाड, राहणार पंढरपूर.
पंढरपूर. उमेदवारी जाहीर झालेला हा उमेदवार आहे आणि अ, यांनी काही आपल्या सर्व अ, क्लासमधल्या मित्रांना, विद्यार्थ्यांना काही कमिटमेंट केली असणार आहे की मला मत द्या आणि मी कशा पद्धतीनं उमेदवार झाल्यानंतर, निवडून आल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या सुविधा देईन, या गोष्टी विचारात घेण्यासाठी अ, आपण इथं आलेलो आहोत. तुम्ही प्रचार सभा घेतलीत का? हो. आपल्या समोर आहे उमेदवारी. अ, बा, नाव काय तुझं? समीक्षा. समीश समीक्षाची उमेदवारी इथं जाहीर झालेली आहे आणि समीक्षा या वर्गाचं प्रतिनिधित्व करावं आणि या विद्यार्थ्यांच्यावरती प्रतिनिधित्वासाठी आज लोकशाही पद्धतीनं उमेदवारांची निवडणूक होणार आहे आणि निवड होणार आहे. तर पाहूया याचा निकाल आणि याची प्रक्रिया कशा पद्धतीनं संजीवनमध्ये चालणार आहे, पाहूया आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हा आहे तिसरा उमेदवार, इथं पाहताय. नाव काय उमेदवाराचं?
माझे नाव देवांशू गौरव जोशी, मी पुण्यात राहतो.
ओ, पुण्यात राहतो. पुण्यावरचा उमेदवार आहे. वर्ग प्रतिनिधीसाठी हा उमेदवार उभे राहिलेला आहे. आणि काय तुला काय वाटतं की अ, तू निवडून आल्यानंतर काय विद्यार्थ्यासाठी करशील?
मी त्यांच्यासाठी चांगली सोय करेल, चांगला वर्ग स्वच्छ ठेवेल, माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी.
वा, क्या बात आहे. म्हणजे अ, भावी आमदार आमच्या शाळेमध्ये तयार व्हायला लागलेले आहेत. पहा तर मुलांच्यासाठी हा अ, नेता काम करतोय. वर्ग सजावट, वर्ग क्लीन करणं, मुलांच्या काही अडीअडचणी असेल ते मुख्याध्यापकांच्या पर्यंत पोहोचवणं, ही प्रक्रिया लोकशाहीची इथं दिसून येते. खूप मस्त वाटलं आज या शाळेमध्ये की इथं लोकशाहीचा जागर दिसतोय, मतदानाचा अधिकार याचं महत्त्व दिसतंय आणि मतदानाचा अधिकार कितपत ताकदीचा आहे हा विद्यार्थ्यांच्या वरती हे संस्कार संजीवनमध्ये दिसत आहेत. वा, क्या बात आहे.
पहा, हा आहे पाचवीचा क्लास आणि पाचवीच्या क्लासमध्ये देखील इथं उमेदवार दिसत आहेत. उमेदवार ओळखण्यासाठी इथं बॅचेस आहेत उमेदवारांचा. खूप बारकाव्यानं इथं काम केलेलं आहे. इथं बघा, उमेदवार नंबर दोन हा आहे, उमेदवार नंबर तीन अतिशय सुंदर आणि हा उमेदवार नंबर चार. म्हणजे चार पक्षांची इथं लढत दिसते. आणि यामध्ये लोकशाहीमध्ये विद्यार्थी कसे घडतायत, कसे उमेदवार प्रचार करतील, कशा पद्धतीचे आश्वासनं देतील या वर्गामध्ये आणि या चार मधला कोण प्रतिनिधी होईल, ह्याही गोष्टी आज कुणालाही जनता पोल सांगता येत नाही, कारण की हा लोकशाही आहे, पारदर्शकता दिसते. मतदान कुणाला करायचं हे वोटर्स सगळे आहे, त्यांच्या मनामध्ये की कुणाला वोट करायचं आहे. आणि यामध्ये पारदर्शीपणानं जो उमेदवार नियुक्त होईल तो त्याच्या कार्याविषयी असेल. आणि ह्या छोट्या मुलांच्या मध्ये प्रामाणिकपणा आत्ताच दिसतोय. आणि खरंच खूप शाळेचं कौतुक करावंसं वाटतं की यामध्ये लहान मुलांना आतापासूनच लोकशाहीचे धडे शिकवले जात आहेत आणि प्रॅक्टिकली स्वरूपात यांना हे जगवलं जात आहे. खूप महत्वाचं.
स्थापण्यासाठी जो काही लोकशाहीचा अधिकार आहे तो लोकशाहीचा अधिकार वापरून त्यालाच आपण मतदानाचा हक्क म्हणतो. तर हा मतदानाचा हक्क बजावून आपण आपलं मंत्रिमंडळ नेमण्यासाठी आज मतदान करणार आहात. माझ्या सर्व टीमला व सर्व विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि याच लोकशाहीच्या प्रक्रियेमधून उद्याचे भावी आमदार, खासदार, मुख्यमंत्री घडावे ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मतदान केलं का? कसं वाटलं? वा, पुन्हा करणार काय मतदान पुढच्या वर्षी? ओके.